तुम्ही आमच्या महाराणी नृत्याकडे फक्त पैसे कमवायचं साधन म्हणून बघताय का? एका पारंपरिक खेळावरून सुरू झालेल्या वादामुळे राजकीय आणि साहित्य क्षेत्रात खळबळ उडाली आहे. हा वाद का आणि कशासाठी झाला? हा वाद नेमका सुटणार का? याच्या मागची काय कारणं आहेत? कशामुळे हा विषय वादाच्या भोवऱ्यात अडकला? हे आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अमृता आपल्या इनसाइड स्टोरीमध्ये स्वागत करते. मंडळी, सध्या चर्चेत असलेला एक हिंदी चित्रपट छावा, ज्याचा नुकताच ट्रेलर रिलीज झाला आहे. एका पारंपरिक खेळामुळे हा चित्रपट वादाच्या भोवऱ्यात अडकला आहे. हा ऐतिहासिक चित्रपट मराठा योद्धा संभाजी महाराज यांच्यावर आधारित असून लेखक शिवाजी सावंत यांच्या छावा या पुस्तकावर आधारित आहे. संभाजी महाराजांच्या पराक्रमाची आणि ते छत्रपती झाल्यानंतरच्या कारकिर्दीची कथा या कथेत आहे. छावा हा एक पिरियड ड्रामा आहे, जो विकी कौशलने साकारलेला छत्रपती संभाजी महाराजांची पौराणिक कथा चित्रित करतो. मॅडॉक फिल्मच्या बॅनरखाली निर्मित हा चित्रपट 1681 मध्ये त्यांच्या राज्याभिषेकापासून सुरू झालेल्या शूर मराठा शासकाच्या पौराणिक राजवटीचे चित्रण करणार आहे. या चित्रपटाचे दिग्दर्शन लक्ष्मण उत्तेकर यांनी केलंय. या चित्रपटात विकी कौशल, रश्मिका मंदाना आणि अक्षय खन्ना यांच्या प्रमुख भूमिका आहेत. शूर मराठा शासकाच्या पौराणिक कारकिर्दीचे चित्रण करण्यासाठी हा चित्रपट तयार करण्यात आलाय. चित्रपटातील एका डान्स सीनवर आक्षेप घेतला गेलाय, तो म्हणजे लेझिम. खरं तर लेझिम महाराष्ट्रातील एक पारंपरिक लोकनृत्य आहे, जे विशेषतः सण आणि उत्सवादरम्यान सादर केलं जातं. लेझिम पथक डान्स हिंदी चित्रपटात येणं ही चांगलीच गोष्ट आहे, पण या डान्सवर चित्रपटातील छत्रपती संभाजी महाराज लेझिम खेळताना दिसतात म्हणून बऱ्याच जणांची मने दुखावली गेली आहेत. त्यामुळे दिग्दर्शकाने हा भाग कापावा असं महाराष्ट्राचे मंत्री उदय सामंत यांनी टीका केली आहे. दरम्यान एका लेखकाने देखील या सीनवर तीव्र नाराजी व्यक्त केली. त्यांनी सांगितले की त्याला छावा चित्रपटाचा ट्रेलर आक्षेपार्ह वाटला. तो म्हणाला, ट्रेलर पाहिल्यानंतर मला धक्काच बसला. ते पूर्णपणे आक्षेपार्ह आहे. निर्मात्यांना मराठा स्त्रिया नीट ओळखता आल्या नाहीत. आजही मराठा स्त्रिया पुरुषांसमोर येत नाहीत. नाचण्यात काही अर्थ नव्हता. जेव्हा त्यांचे स्वराज्य धोक्यात आले तेव्हा त्यांनी तलवारी उपसल्या, पण ते कधी नाचले नाही. तुम्ही आमच्या महाराणी नृत्याकडे फक्त पैसे कमवायचं साधन म्हणून बघताय का, असं त्या लेखकानं व्यक्त केलं. या नृत्याच्या दृश्यामुळे सोशल मीडियावर संतापाची लाट उसळली आणि ऐतिहासिक व्यक्तीचा अनादर केल्याचा आरोप करणाऱ्या राजकारण्यांकडून टीका झाली. उत्तेकर म्हणाले, चित्रपटाचा महत्वाचा भाग नसल्यामुळे आम्ही ते दृश्य काढून टाकत आहोत. लोकांना चित्रण चुकीचे वाटत असल्यास आम्ही हा बदल करण्यास तयार आहोत. छत्रपती संभाजी महाराजांची महत्ता जगाला दाखवून देणे हे आमचं ध्येय नेहमीच राहिलंय.
लक्ष्मण उत्तेकर यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतल्यानंतर डान्स सिक्वेन्स काढून टाकण्याची घोषणा केली. उत्तेकर यांच्या म्हणण्यानुसार मराठा राजाच्या वारशापेक्षा काहीही मोठं नाही, त्यामुळे नृत्याचा क्रम हटवण्याची ग्वाही त्यांनी दिली. विकी आणि रश्मिका मंदना यांचा डान्स सिक्वेन्स हटवला जाईल असं सांगून लक्ष्मण उत्तेकर म्हणाले, लेझिम डान्स ही काही मोठी गोष्ट नाही, त्या लेझिम नृत्यापेक्षा संभाजी महाराज खूप मोठे आहेत, त्यामुळे आम्ही ती दृश्य चित्रपटातून काढून टाकणार आहोत. राजकारणी आणि इतिहासप्रेमींच्या आक्षेपानंतर चित्रपट निर्माते लक्ष्मण उत्तेकर यांनी सोमवारी जाहीर केलं की ते त्यांच्या आगामी छावा चित्रपटातून लेझिम नृत्याचे दृश्य काढून टाकणार आहेत. महाराष्ट्रातील अनेक मंत्र्यांच्या चिंता दूर करण्यासाठी उत्तेकर म्हणाले, आक्षेपार्ह दृश्य हटवण्याची मागणी करणारे महाराष्ट्र मंत्री आणि शिवसेनेचे उदय सामंत यांनी चित्रपट दिग्दर्शकाच्या निर्णयाचे स्वागत केले आणि यामुळे हे प्रकरण संपुष्टात येईल अशी आशा असल्याचे सांगितले. मंडळी, एखाद्या गाण्यामुळे आपल्या संस्कृतीला ठेच लागू शकते, त्यामुळे आपल्यात असलेले महापुरुषांचे विचार डळमळीत होऊ शकतात, असं एकंदरीत या सगळ्यांचं मत होतं. मंडळी, तुम्हाला यात असणाऱ्या आक्षेपार्ह गोष्टीबद्दल तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशा प्रकारच्या Inside Story पाहण्यासाठी इनसाइड स्टोरीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.